राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नागपुरात उद्या ऐतिहासिक पथसंचलन होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नागपुरातील आतापर्यंतचे सगळ्यात मोठं पथसंचलन असेल. 27 सप्टेंबर 1925ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. त्या औचित्याने या पथसंचलनाचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी स्वयंसेवकांचे 3 पथक वेगवेगळ्या स्थानावरून मार्गक्रमण करतील. पहिलं पथक अमरावती मार्गावरील हॉकी मैदान इथून निघेल. दुसरं पथक Kasturchand park इथून पथसंचलन करेल. या पथकाचं पथसंचलन 2.9 किलोमीटरचं असेल. तिसरं पथक Yashwant stadium इथून पथसंचलन सुरू करेल. यामध्ये Itwari, अजनी, Ayodhya nagar आणि नंदनवन परिसरातील स्वयंसेवक सहभागी होतील. संघाचं पथसंचलन आणि मार्गक्रमण कसं असणार आहे पाहूया. पहिलं पथक अमरावती मार्गावरच्या हॉकी मैदानातून निघणार आहे. Trimurtinagar, Dharampeth, गिट्टी खदान आणि सोमलवाडा भागातील स्वयंसेवक सहभागी होतील. दुसरं पथक कस्तुरचंद पार्कमधून मार्गक्रमण करेल. मोहिते शाखा, लालगंज, बिनाकी सदर भागातील स्वयंसेवक यामध्ये सहभागी होतील. तिसरं पथक Yashwant stadium इथून निघेल. Itwari, अजनी, Ayodhya nagar, नंदनवन परिसरातील स्वयंसेवक यामध्ये सहभागी होतील.